हाय गाईज, तर या प्रोडक्टचा रिव्ह्यू मी ऑलरेडी तुम्हाला दिलेलाच आहे माझ्या मिनी ब्लॉगच्या माध्यमातून, पण आज मी तुम्हाला पूर्णपणे माझा हॉनेस्टली रिव्ह्यू देणार आहे, कारण मी खूप दिवसापासून हे प्रोडक्ट यूज केलं आहे आणि यूज केल्यानंतर तुम्हाला मी अनुभव देणार आहे. तर मी Flo मॅट्रेसच्या या Flo adjustable fibre pillow मागवल्या होत्या. तर इतक्या जास्त कम्फर्टेबल आहेत ना, मी पूर्ण महिना दोन महिन्यापासून हे पिलो यूज करते. मला दुसरे पिलो यूज करण्यापासून जो मानेचा प्रॉब्लेम झाला होता तो सुद्धा या पिलोने मला सॉल्व्ह झालेला आहे. आणि मी प्रेग्नेंट असल्यामुळे मला पायांच्या मध्ये एक पिलो ठेवून झोपावं लागतं, म्हणजे ती पोझिशनच असते प्रेग्नेंट लेडीजची. सो मी तिथेसुद्धा ही पिलो यूज केली आणि मला खूप जास्त कम्फर्टेबल झोप रोज येते आणि खूप छान अनुभव या पिलोने या पिलोमुळे मला आलेला आहे. आणि खूप सॉफ्टनेस आहे. तुम्ही याच्यातला जो फर्म आहे तो तुम्ही कमी कमी पण करू शकतात. आणि हे कवर जे आहे ते तुम्ही वॉश म्हणजे वॉशेबल आहे, इझिली तुम्ही वॉश करू शकतात. सो खूप जास्त सॉफ्टनेसपणा जो असतो ना तो या पिलोमध्ये आहे आणि खूप छान प्रोडक्ट आहे. त्यानंतर मी यासोबत दोन बेडशीटसुद्धा ऑर्डर केल्या होत्या, त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवल्याच होत्या. एक ब्ल्यू कलरमधून आहे आणि एक लाईट पिंक कलरमधून आहे. सो मी एक पिलो you sorry एक बेडशीट यूज नाही केली, बट जी बेडशीट यूज केली ती सुद्धा मी वॉश करून बघितली. वॉश केल्यानंतर कापड खराब होतं की काय हे सुद्धा मी बघितलं, बट जसा कापड आहे तसाच आहे, कलरसुद्धा अजून गेलेला नाही आहे आणि खूप छान रिच लुक आपल्या बेड बेडरूमला येतो. आणि तीनशे थ्रेड काउंटने हा कापड बनलेला आहे आणि खूप छान आहे. तुम्ही बघूच शकतात बेडशीट टाकल्यानंतर बेडला किती छान लुक आलेला आहे आणि खूप सॉफ्ट अशी बेडशीट आहे. मेन म्हणजे प्युअर कॉटन आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली म्हणजे याच्यातला जो थिकनेसपणा आहे तो तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला किती ठेवायची त्यानुसार तुम्ही याच्यातला थिकनेसपणा म्हणजे फर्म काढू शकता. याच्यामध्ये सुद्धा डबल चेन दिलेली आहे, याच्यातनं तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही थिकनेस ठेवू शकता. बेडशीट टाकल्यानंतरचा माझा बेडचा जो लुक आहे तो तुम्ही ऑन कॅमेरा बघू शकता. त्यानंतर पिलो टाकल्यानंतर सुद्धा खूप छान कापड आहे, प्युअर कॉटन काप प्युअर कॉटनमधून आहे, अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला पण हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर मला कमेंट करा, लिंक तुम्हाला भेटून जाईल. Go with the flow.